भांडुपमधील पन्हालाल कंपाऊंड परिसरात काल उघड्या हायटेन्शन वायरमुळे फक्त सतरा वर्षाचा दीपक पिल्ले या तरुणाचा जीव गेलाय आणि अखेर महावितरण प्रशासन झोपेतून उठलंय. नागरिकांनी कित्येक दिवसांपासून वारंवार इशारे दिले तरीही महावितरणकडून दखल घेण्यात आली नाही. परिणामी एका निरपराध तरुणाला जीव गमवावा लागलाय. ही केवळ दुर्घटना नाही तर महावितरणच्या बेफिकिरीचा बळी आहे. घटनेनंतर संपूर्ण परिसर संतप्त आहे. मृत्यू झाल्याशिवाय हे अधिकारी जागे होतात का, असा थेट सवाल नागरिकांनी केलाय. खरं तर महावितरणला आधीच धोकादायक वायरची कल्पना होती, पण बेजबाबदारपणामुळे दुर्लक्ष करून त्यांनी दीपकला मृत्यूच्या तोंडी ढकलले. आज बातमी दाखवल्यानंतर महावितरणचे कर्मचारी गडबडीत घटनास्थळी धावून आलेत आणि दुरुस्तीचं काम सुरू केलं. पण लोक विचारतायत की हे काम काल का नाही झालं? मृत्यू होण्याआधी कारवाई का नाही झाली? ही दुर्घटना महावितरणच्या संपूर्ण कार्यपद्धतीवर मोठं प्रश्नचिन्ह आहे. नागरिकांचं स्पष्ट म्हणणं आहे की जर यानंतरही जबाबदारांवर कारवाई झाली नाही तर अशा दुर्घटना पुन्हा घडतील आणि आणखी निरपराध लोकांचा जीव धोक्यात पडेल.
नाव सांगा.
अ, माझं नाव संतोष रुद्रशेट्टी आहे.
ओके
मी सहाय्यक अभियंता या पदावर आहे महावितरण.
सर, या ठिकाणी पन्नालाल कंपाऊंड परिसरात इलेक्ट्रिकचा शॉक लागून तो एक मुलगा आहे, त्याचा मृत्यू झालेला आहे.
हो.
नेमकं आपल्याला ही माहिती कधी मिळाली होती आणि कशा प्रकारे रिस्पॉन्स आहे?
मला माहिती मिळाली अकरा वाजता. अकरा वाजता माहिती मिळाली. तिथं आमच्या टेक्निशियनसोबत पोहोचलो आणि इकडचा स जो काही सप्लाय आहे तो आम्ही बंद करून घेतला आणि जेव्हा आम्ही पोहोचलो तोपर्यंत जो काही विक्टीम आहे त्यांना इथून नेलेला होता. हां, त्याच्यानंतर आम्ही इकडे आमचं जे काही आहे, कुठं करंट येतो तो आम्ही त्याच्याबद्दल काम सुरू केलं इमिडिएट आणि जिथे एक फॉल्टी केबलचा आम्हाला जो सस्पेक्ट आहे तो आम्ही बंद करून घेतला आहे तो.
सर, अ, इथले जे स्थानिक नागरिक आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की जी हायटेन्शन वायर आहे ती वरती होती.
हां हां हां
अनेक वेळा महावितरणला कंप्लेंट देखील या संदर्भात केलेली आहे, तरी देखील महावितरण दखल घेतली नाही.
हां हां आ, तर इथं तर आता मला येऊन फक्त दीड महिना झालेला आहे. मी आल्यापासून तर मला अशी कोणतीच तक्रार आलेली नाही आणि आम्हाला जेव्हा जेव्हा काही तक्रारी येतात आम्ही इमिडिएटली सॉल्व्ह करून देतो. कुठेही काही
अं, तर अं, त्या मुलाला काही ॲथॉरिटीकडे मदत होणार आहे का?
अं, मदत भेटते. जे काही आमचे जे पुढचे जे सामा अधि आमचे वरचे अधिकारी येतील ते रिपोर्ट वगैरे बनवतील आणि त्यानुसार मग अं, महावितरणकडून अं, जे नियमानुसार आहे ते तुम्हाला मदत भेटेल.